Kolhapur शहरातील महावीर उद्यानाचं नूतनीकरण करण्यात येत आहे. त्यामुळं लवकरच या उद्यानाचा कायापालट होणार आहे. पण जुनं खेळाचं साहित्य गंजू लागलंय. या साहित्याचा पुनर्वापर करावा अशी मागणी समाजमन बहुउद्देशीय संस्थेनं केली आहे. मागणीचं निवेदन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे देण्यात आलं.
Kolhapur शहरात महापालिकेची बावन्न उद्यानं आहेत, मात्र त्यातील काही उद्यानांची अवस्था अत्यंत बकाल बनली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील महावीर उद्यानाची प्रशस्त जागा असून त्या ठिकाणी वृक्ष, फुलांची झाडं, वॉकिंग ट्रॅक असल्यानं हे उद्यान नागरिकांच्या विरंगुळ्याचं ठिकाण बनलंय. या उद्यानात लहान मुलांसाठी मिनी ट्रेन सुरू केली होती. कोल्हापुरात पहिल्यांदाच रेल्वे रूळ टाकून मिनी ट्रेनचा प्रयोग केला होता. लहान मुलांना ही ट्रेन आकर्षित करत होती, पण ती ट्रेनही सध्या बंद पडली आहे. रेल्वे ट्रॅकवर आता गवत आणि झुडपं उगवली आहेत. महापालिकेनं निधी उपलब्ध करून उद्यानात सोयी सुविधा देण्याचा निर्णय घेतला, त्यानुसार विकास कामंही सुरू आहेत. ही विकास कामं झाल्यानंतर उद्यानाचा कायापालट होणार आहे. पण काही वर्षांपासून उद्यानामध्ये बाजूला काढून ठेवलेलं लाखो रुपये किमतीचं खेळाचं साहित्य अक्षरशः धूळ खात पडून आहे. त्या खेळाच्या साहित्याचा पुनर्वापर करावा अशी मागणी कोल्हापुरातील समाजमन बहुउद्देशीय संस्थेनं केली आहे. त्याशिवाय उद्यानामधील अनेक वर्ष बंद पडलेलं मत्स्यालय पुन्हा सुरू करावं अशीही मागणी या संस्थेनं केली आहे. मागणीचं निवेदन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.